सरिता हॉस्पिटल देवगड येथील प्रतिथयश वैद्यकीय व्यावसायिक डॉ के एन बोरफळकर यांनी आपल्या वैद्यकीय व्यवसायाची सुरुवात ही देवगडमधून केली. यावर्षी त्यांच्या या वैद्यकीय व्यवसायाला देवगड तालुक्यामध्ये 50 वर्ष पूर्ण होत आहे आणि सुयोग असा आहे की त्याच दरम्यान येत्या 8 एप्रिलला ते आपल्या वयाची 75ही पूर्ण करतायत. देवगड डॉक्टर बोरफळकर यांनी देवगडमध्ये व्यवसाय करताना कधीही व्यावसायिक दृष्टिकोन ठेवला नाही. वैद्यकीय व्यवसाय एक सेवा म्हणून त्यांनी केली. रुग्णाची आर्थिक परिस्थिती बघून कधीही उपचार झाले नाही. रुग्णावर योग्य उपचार व्हावे आणि तो उपचारापासून वंचित राहू नये या उद्देशानं त्यांनी आपला वैद्यकीय सेवा केली. अशा या समाजासाठी सातत्यानं झटणाऱ्या वैद्यकीय व्यवसायाचा सत्कार करावा असं देवगड जामसंडेमधील लोकांना वाटलं आणि म्हणून त्या 8 एप्रिल रोजी त्यांचा आपण नागरी सत्कार आयोजित करतोय. त्यानिमित्तानं सदरचा सत्कार हा डॉक्टर भूपाळी, जे ॲपल सरस्वतीचे वैद्यकीय अधिकारी आहेत, यांच्या हस्ते हा सत्कार होईल. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी देवगड तालुक्यातल्या दैबाव गावचे अनंत गोरे हे अध्यक्षस्थानी असतील. त्यांनी सायन हॉस्पिटल मुंबई येथे प्राध्यापकी केलेली आहे आणि हेड ऑफ the department म्हणूनही बऱ्याच वेळा त्यांनी काम, दीर्घकाळ त्यांनी कामही केलेलं आहे. अशा ह्या दोन नामांकित वैद्यकीय व्यावसायिकांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडणार आहे. आपल्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की त्यांनी आपण या 8 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता शेठ मग हायस्कूल देवगड येथील या नागरी सत्कारासाठी उपस्थित राहा.
धन्यवाद.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.